नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी डाळफळं हा पदार्थ दाखवणार आहे. वन पॉट मीलचा प्रकार आहे, म्हणजे पोळी भाजी असं वेगळं वेगळं करण्याऐवजी जेवणासाठी हा एकच पदार्थ तुम्ही करू शकता. वरणफळं किंवा चकोल्या यांच्याशी हा मिळता जुळताच प्रकार आहे, पण हे थोडंसं चमचमीत असतं. विशेष करून रात्रीच्या जेवणासाठी असे सोपे प्रकार करायला बरे पडतात. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. तर यासाठी पाव कप तुरीची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतली. डाळीमध्ये पाणी घालून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ही डाळ भिजू द्यायची आहे. तोपर्यंत कणिक भिजवून घेऊ. एक कप गव्हाचं पीठ यासाठी घेतलंय. पिठामध्ये अर्धा टीस्पून म्हणजे छोटा अर्धा चमचा ओवा घातला. चवीनुसार मीठ घातलं आहे. अगदी थोडीशी हळद घातली. एक टीस्पून तेल घातलं आहे. सगळं साहित्य पिठामध्ये मिक्स करून घेऊ. तेल पिठाला चोळून लावून घेतलं. आता लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण नेहमीची कणिक जशी भिजवतो त्याच्यापेक्षा घट्टसर भिजवायचं आहे. पीठ असं चांगलं मळून घेतलं. ही कणिक भिजवायला मला पाव कप आणि वर एक दोन चमचे पाणी लागलं असेल. हे बघा, ही अशी घट्टसर कणिक भिजवली आहे. आता हे झाकून कणिक मुरण्यासाठी ठेवून देऊ. फोडणीच्या साहित्यामध्ये या ठिकाणी पाच सहा पाकळ्या लसूण ठेचून घेतला आहे. कढीपत्ता, एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आवडीनुसार लाल तिखट किंवा बेडगी मिरचीचं तिखट, हळद, तसेच अर्धा टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे. आता पातेल्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम केले. फोडणीला मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग जिरे घातली आहेत. ठेचलेला लसूण घातला, कढीपत्ता घातला आहे. लसूण छान सोनेरी तळला आहे. याच्यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घातला आहे. चिरलेला कांदा घातला आहे. कांदा हा असा तेलामध्ये दोन मिनिटं परतून घेतला. मग याच्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट किंवा बेडगी मिरचीचं तिखट घालायचं आहे. तिखटाबरोबरच तुम्ही सांबर मसालासुद्धा घालू शकता. आता हळद घातली आहे. मग याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टोमॅटो घातला.
हे सगळं होईपर्यंत तूर डाळ अशी भिजली आहे. टोमॅटो नंतर डाळीसोबत शिजणारच आहे, त्याच्यामुळं अगदी मऊ होईपर्यंत परतायचा नाहीये, त्यामुळं एखाद मिनिट याला परतून घेतलं. भिजलेली डाळ पाण्यासहित याच्यामध्ये घातली. चवीनुसार मीठ डाळीला घातलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून डाळ मंद आचेवर वाफवून घेऊ. तोपर्यंत आपण कणकेच्या पोळ्या लाटून घेऊयात. कणकेचे असे मोठे मोठे दोन ते तीन गोळे करून घेतले. आता तेल लावून याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी पीठ लावून जरी लाटली तरी हरकत नाही. लाटताना पोळी अधूनमधून पलटत राहा, म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही. पोळी खूप जाड ठेवायची नाहीये, अशी पातळ पोळी लाटून घेतली. आता हे कापण्यापूर्वी याची बाजू एकदा पलटून घ्या, म्हणजे कापण्या ज्या आहेत त्या पोळपाटाला चिकटत नाहीत, न चिकटता उचलल्या जातात. फिरकीच्या चमच्यानं किंवा चाकूनं हे कापून घ्यायचं आहे. याप्रमाणे डिशमध्ये काढून घेतल्या. दोन पोळ्या झाल्या, त्याच्या या कापण्या अशा कापून घेतल्या आहेत. हे सगळं होईपर्यंत डाळ जी आहे ती अशी चांगली वाफली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. दोन कप पाणी याच्यामध्ये घातलं आहे. गॅस मोठा करून पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, याला अशी पूर्णपणे उकळी आली आहे. आता ही फळं डाळीमध्ये सोडली. फळं सोडताना ती हातानं अशी काहीशी सुटी करून सोडायची आहेत. आता दोन तीन मिनिटं याला मध्यम आचेवर शिजू देत. एकदा व्यवस्थित खालीवर करून घ्या. मग गॅस बारीक केला. यावर हे असं अर्धवट झाकण ठेवलं आहे. मंद आचेवर दहा ते बारा मिनिटांसाठी डाळ फळं शिजवून घ्यायची आहेत. हे बघा, आता ही डाळ आणि फळं दोन्ही चांगली वाफली आहेत. यातली जी डाळ आहे ती अगदी पूर्णपणे गाळ होईपर्यंत शिजणार नाही, डाळ कांद्याप्रमाणे अख्खीच राहते, त्यामुळं खाताना छान लागते. पण तुम्हाला जर का अशी अख्खी डाळ आवडत नसेल तर सरळ असं करण्याऐवजी डाळ कुकरला शिजवून फोडणीमध्ये डायरेक्ट वरण घालू शकता. पाणी तुमच्या अंदाजानं कमी अधिक करू शकता, कारण हळूहळू थंड होईल तसंही घट्ट होत जातं. चमचमीत अशी डाळफळं तयार आहेत. दोन ते तीन जणांना हे प्रमाण पुरेसं होतं.
वरून साजूक तूप घालून पापड आणि लोणच्यासोबत खूप मस्त लागतात, छान चमचमीत लागतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.